सर, कसं आहे, माझं नाव पंडित किरण दत्तात्रय कल्याणकर, मला पंडित म्हणून सर्व ओळखतात. माझा दोन हजार एकोणीसमध्ये भोसले, सचिन भोसले आणि त्यांची मम्मी हे माझ्याकडे आले का असं माझ्या पंपात आमचा कर्ज झालं डोक्यावर खूप, तर आम्हाला थोडी मदत करा. म्हणून मी विचार केला, आता पंप आहे, चांगला आहे, शहीदची लोकं आहेत, म्हणून मी त्याच्यात थोडी इन्व्हेस्टमेंट करायचा विचार केला. मी त्या पद्धतीत त्या वेळी इन्व्हेस्टमेंट केली दोन हजार एकोणीसमध्ये वगैरे. तर त्याच्यात मला मी केलं आणि पंप बंद पडलेला परत मी चालू केला दोन हजार एकोणीसमध्ये. त्यानंतर एकोणीसपासून तेवीसपर्यंत आम्ही पंप चांगल्या पद्धतीत चालवला तेव्हा. त्याच्यानंतर भोसलेंना मी बरेच वेळा बोललो की आता आपले ठरल्याप्रमाणे पंप तुम्ही मला दिला आहे तर आपण पेपर हे करू, म्हणून आम्ही कंपनीत आज जाऊ उद्या जाऊ असं बोलायला लागले ते. म्हणून मी कंपनीत गेलो तर कंपनीत मला सांगितलं हा शहीद कॅटेगरीचा पंप आहे, याच्यात तुम्ही एक नाही करू शकत, हा त्यांना विकलेला पंप नाही आहे आणि ते विकू शकत नाही आहे, तर त्यांना तुम्ही हे करा. मग नंतर कंपनीला मी सांगितलं आणि भोसलेंनी येऊन तिथे सांगितलं का यांनी आमच्या आम्ही यांच्याकडून पैसे घेतलेले आहेत, तर यांना आम्हाला पार्टनर करायचं आहे. म्हणून कंपनीने आम्हाला दोन हजार एकोणीसमध्ये पार्टनर केला आणि तशी आम्हाला ऑर्डर दिली. मग त्याच्यानंतर भोसले आणि मी आम्ही पंप चांगला दोन हजार तेवीसपर्यंत चांगल्या रीतीने चालवलं.
पनवेलच्या सुप्रसिद्ध पंचमुखी मारुती मंदिराजवळील तक्क्याजवळील हा पेट्रोल पंप जो सध्या वादग्रस्त झाला आहे. वादग्रस्त होण्यामागे याचं कारण आहे आर्थिक व्यवसाय आणि आर्थिक विषय. सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये वीरगती प्राप्त झालेले शहीद भोसले यांच्या कुटुंबियांना हा पेट्रोल पंप मिळालेला, परंतु तो पेट्रोल पंप चालवण्यामध्ये आणि त्यामधील आर्थिक व्यवहारामध्ये त्यांना काही गोष्टी शक्य न झालेले. या पेट्रोल पंपाला काहींनी आर्थिक सहकार्य केलं आणि या आर्थिक सहकार्यातूनच नंतर नातेसंबंध बिघडत हा सगळा व्यवहार व्यवहार जो आहे तो अगदी चुकीच्या मार्गाला गेला आणि त्याला वेगळंच वळण आणि वेगळेच वाद लागलेले आहेत.
बोलो आई भोसले आईंना फोन केला, आई आत्ता बोललो आता पंप बंद झाला, आता आपल्या असलमभाईच्या बोलल्याप्रमाणे आपण सहा महिन्याच्या आत हे पंप त्या भोसल्या आपला असलमभाईंना पैसे द्यायचं कमिटमेंट केलं आहे, तर कसं करायचं? तर ते बोलले ठीक आहे आपण असलमभाईंशी बोलू. मी दोन चार वेळेला त्यांना कॉल केले, दोन चार दिवस झाले, आज जाऊ उद्या जाऊ असे करून ते टालाटाल करायला लागले शारदा भोसले. त्याच्यानंतर मी मग यांना बोललो, असलमभाईंना मी जाऊन भेटलो, असलमभाई आम्हाला थोडा टाईम द्या, मी थोडा करतो. पण ही भोसले मॅडम आणि त्यांचा मुलगा यायला टालाटाल करायला लागले. त्याच्यानंतर ह्याच गोष्टीचा मला त्रास झाला आणि मला एक एप्रिलला थोडा श चेस्ट पेन व्हायला लागला, म्हणून मी सैफी हॉस्पिटलला ॲडमिट झालो.
तर एक चार माझ्यावर अँजिओग्राफी झाली. त्याच्यानंतर मग डॉक्टरनी बावीस दिवसाचा आराम करायला सांगितला, दोन दिवस हप्त्याचा. त्याच्यानंतर मला समजलं की भोसलेंनी कोर्टात कधी दावा टाकून माझ्याविरुद्ध ऑर्डर काढली आणि तशी आम्हाला ऑर्डर दिली. मग त्याच्यानंतर भोसले आणि मी आम्ही पंप चांगला दोन हजार तेवीसपर्यंत चांगल्या रीतीने चालवलं. दोन हजार तेवीसला भोसलेंचा आणि मा मुला मुलाचा थोडा माझा वाद चालू झाला, म्हणून मी क भोसलेंच्या विरोधात हायकोर्टात कंप्लेंट केली. आर्बिट्रेशनसाठी मी गेलं. त्यानंतर आमचा पंप बंद होता दोन हजार चोवीस माझ्यामते मार्च एप्रिल दोन हजार चोवीसपासून जुलै दोन हजारपर्यंत बंद होता. त्यांच्या भोसा शारदा भोसलेंचा मला फोन आला तर आपली भांडणं सध्या आपण बाजूला ठेवू, आपले माझे पण बरेच अडचणीत आहेत, आपण पंप चालू करू. तर मी त्यांना सांगितलं आता सध्या माझ्याकडे पैसे नाही आहेत, तर मग आपण कोणतरी फायनान्सर बघू पंप चालू करायला. म्हणून माझे एक परिचयाचे आरिफ शेख म्हणून आहेत, जे माझ्या लहानपणापासूनचे माझे मित्र आहेत, त्यांना मी भेटलो. आरिफला मी सांगितलं, आरिफ मला जरा फायनान्सची गरज आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्ते। मेरा नाम है आरिफ शेख, रहने को मैं पनवेल में हूँ। पंडित सेठ के पंप, मेरे पंडित भाई मेरे बहुत अच्छे दोस्त हैं। इन्होंने मुझे एक बार बुलाया पंप पे कि मुझे फाइनेंस की ज़रूरत है, तो तू तेरे दोस्त है असलम भाई, इनसे बात कर। तो मैं असलम भाई से बात किया, असलम भाई के पास इनको लेके गया। तो लेके गए तो भाई बोले कि मेरा पंप का कुछ कंसेप्ट नहीं है, मुझे पंप के बारे में समझता नहीं है, तो बोले मुझे नहीं जमेगा। तो इनको भाई ने मना कर दिया। एक डेढ़ महीने जाने के बाद में फिर पंडित सेठ मुझे एक टपल नाके पे मिले और मुझे बोला कि तू मुझे मिलने को आ पंप पे, मैं तेरे को किसी से मिलाना चाहता हूँ। मैंने ठीक है। तो दोपहर के टाइम पे मैं गया पंप पे, बातचीत हो गई। तो उधर शारदा भोसले बैठी हुई थी पंप पे। शारदा भोसले से मेरी बात कराया पंडित सेठ ने, तो उसने कहा कि तो आप आपके असलम भाई से बात करो और मुझे फाइनेंस करा के दो, पंप चालू करना है, सबके कंडीशन ख़राब है घर के, पंप चालू होएगा तो रोजी रोटी चालू होएगी, आपको दुआ भी लगेगा, मैं शहीद की बीवी हूँ, आप कुछ ज़रा ध्यान दो। मैं वैसे ही उन भाई को फ़ोन किया और ये लोग को लेके भाई के इधर गया। इधर गया तो बैठने के बाद में बातचीत हो गई। शारदा भोसले जब हमारे साथ में अंदर गई तो उसने डायरेक्ट भाई को रिक्वेस्ट ही करना चालू किया, हाथ जोड़ पाँव पड़ना चालू किया कि आप मेरी हेल्प करो, मुझे पैसे की बहुत ज़रूरत है, मेरे को पंप चालू करना है, बच्चे लोगों की फीस भरना है, बहुत कुछ करना है मुझे, आप पंप चालू करने में मेरी हेल्प करो। तो भाई ने पूछे कितना आपको चाहिए, तो उसने कहा हमें एक करोड़ रुपये चाहिए। तो भाई बोले मैं इतना नहीं कर सकता हूँ। पहले तो मना ही कर दिया उनको कि मैं नहीं कर सकता हूँ। तो बहुत रिक्वेस्ट करने के बाद मैंने रिक्वेस्ट किया कि भाई चलो अपन किसी की हेल्प कर देते, हो जाएगा कि एक फाइनेंस तौर पे अपन करते हो इनको हेल्प। तो फिर भाई ने बोले कि मैं तुम्हारे को पचास लाख रुपया दूंगा, तो उसने बोली कि नहीं, हमको सत्तर लाख रुपया दो। नया नया करके साठ लाख रुपए में बातचीत हो गई, सब कुछ पूरा एकदम ओके हो गया। उसने अगेंस्ट में भाई को पेपर वगैरह सब बना के दिए। भाई ने आर टी जी एस द्वारा उनको पैसे ट्रांसफ़र किए हैं और शहीद भोसले के अकाउंट में ही ट्रांसफ़र हुआ है प्रॉपर टर्म। पैसे ले लिए लोग ने। हम इनके बीच में फिर एग्रीमेंट हो गया, डॉक्यूमेंट हो गया, पावर अटर्नी हो गई। वो डॉक्यूमेंट बना के उसने चेक आर टी जी एस द्वारा उनको पैसा दिया गया है पूरा। छः महीने सात महीने पेट्रोल पंप चालू रहा, बाद में बंद हो गया। वो बंद होने के बाद में फिर वो शारदा भोसले एक बार असलम सर के ऑफिस पे आई थी और मेरे मैं भी नहीं था जब वो पंडित कल्याणकर भी नहीं था, वो अकेली आई थी और उसने पैसे की डिमांड करता। असलम सर ने बोले कि मैं ऐसा नहीं करता, आप जिसके थ्रू आए थे उनके थ्रू ही आओ। अभी ये पैसा देने की बारी आई है, रिटर्न सात महीने निकल गए, तो पैसा रिटर्न देने की बारी है तो सभी हथकंडे उनके चालू है। पैसा इनका कैसा भी डुबाना चाहते हैं ये लोग, देने का नाम ही नहीं लेते और उल्टे सुलटे आरोप लगा रहे सब। और जितनी भी अफवाहें उठ रही है ये सब गलत है।
पैसा आला की वाद आला आणि वाद आला की हेवे दावे आले, हाच काही अनुभव या सगळ्या गोष्टींमध्ये ज्यांनी फायनान्स केला आहे, ज्यांनी आर्थिक सहकार्य के सहकार्य केले त्यांना जाणवू लागला आहे आणि हाच या संपूर्ण घटनेत वादाचा मुद्दा.
तर तुझ्या ओळखीचे असलमभाई म्हणून आहेत, तर त्यांच्याशी बोलून बघ, का मला थोडं दिलं फायनान्स तर दे. त्यामुळे आरिफ मला त्यांच्याकडे घेऊन गेला. पण असलमभाई मला डायरेक्ट बोलले का बाबा माझा आणि पंपाचा काही संबंध नाही आहे, तर मला काय त्याच्यात नाही आहे. त्याच्यानंतर मी, माझी मिसेस आणि माझी मेहुणी आम्ही गेलो असलमभाईंचं परत रिक्वेस्ट करायला. त्यावेळी पण असलमभाई बोलले की मला बाबा ह्याच्यात काही इंटरेस्ट नाही, मी काय नाही करू शकत. पण त्याच्यानंतर एक पंधरा वीस दिवस गेले, परत भोसले आले माझ्याकडे का आपण काहीतरी करू म्हणून मी आरिफला माझ्या पंपात बोलवून घेतला, फोन केला आणि आरिफला पंपात बोलवलं. तेव्हा शारदा भोसलेंची आणि आरिफची ओळख करून दिली. आरिफला सांगितलं हे पंपाचे एकावन्न टक्के आहेत, मी एकोणपन्नास टक्के आहे. तेव्हा मग आरिफने असलमभाईंना फोन केला का भाई येतो म्हणून. मी असलमभाई, मी आरिफ, शारदा भोसले आणि त्यांचा मुलगा दीपक आम्ही असं असलमभाईंच्या ऑफिसला गेलो. तिथं असलमभाईशी आम्ही चर्चा केली, असलमभाईंना कन्व्हिन्स केलं. असलमभाई तर ह्याच्यात इन्व्हेस्ट करायला तयार नव्हते, पण आम्ही बरंच कन्व्हिन्स केलं, शारदा भोसलेंनी कन्व्हिन्स केलं. म्हणून असलमभाईंना असलमभाई बोलले तुम्हाला किती पैसे लागतील, तर मी बोललो आम्हाला मिनिमम आम्हाला पंपच कंटिन्यू चालू करायला, माल थोडा लोडिंग अनलोडिंग करायला तर एक कमीत कमी एक कोटीची गरज आहे आम्हाला. असलमभाई बोलले की आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत माझ्याकडे, मी एवढी नाही इन्व्हेस्टमेंट करू शकत. मग त्याच्यात मी त्यांना थोडं सांगितलं की एक पंच्याहत्तर लाखापर्यंत तरी एक तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर बरं होईल. पण त्याचं असलमभाई बोलले नाही, मी पन्नास लाखापर्यंत करतो. तर मी कन्व्हिन्स करून असलमभाईंना साठ लाखाची इन्व्हेस्टमेंट करायला भाग पाडलं. तर असलमभाईंनी ते आमच्या ह्याच्यावर लिहिलं. मग असलमभाईंना आम्ही भोसलेंनी मी भोसलेंची आणि असलमभाईंची ॲग्रीमेंट झाला, त्याच्यात त्याच्यात मी म्हणून साईन साईन केली ॲग्रीमेंटमध्ये.
त्याच्यानंतर आम्ही पंप असलमभाईने आमच्या भोसलेंच्या कॉपरेटरशिप येस बँकेच्या आठशे ऐंशी लाखचा अकाउंट नंबर आठशे ऐंशी आहे, त्या अकाउंटला भोसलेंनी आपला असलमभाईंनी पैसे ट्रान्सफर केले आणि आम्ही पंप आठ जुलैपासून चालू केला. अकरा आठ जुलैला त्यांनी पैसे टाकले, आम्ही अकरा जुलैला पंप चालू केला. पंप व्यवस्थित चालत होता. त्याच्यात भोसलेंनी इन्कम टॅक्स न भरल्यामुळे आमचा टी सी एसमध्ये पाच टक्के कंपनीने कापले. त्याची अमाऊंट झाली सदतीस लाख एकोणसाठ हजार. त्यामुळे आमच्या ज्या इन इन्व्हेस्टमेंट पंपाच्या लोरिंगमधून स कंपनीने सदतीस लाख एकोणसाठ हजार रुपये कापल्यामुळे आम्ही परत अडचणीत आलो आणि पंप परत बंद झाला. त्याच्यानंतर सहा मे सहा जूनला सहा जानेवारीला पंप चालू झाला, बंद झाला. त्याच्यानंतर मग असलमभाईंना आम्ही असलमभाईंचा फोन आला, पंप का बंद झाला म्हणून. तर बोला असं असं आमच्या कंपनीने पैसे हे केल्यामुळे बंद झालं आहे टी सी एसमुळे. त्याच्यानंतर बो असलमभाईंना बोला आम्ही तुमच्या पैशाचा हे करून देतो. तिथपर्यंत भोसले माझ्या बरोबर होते. नंतर भोसलेंचं काय मला वाटलं नाही, पण ते इथे तिथं दुसरीकडे धावपळ करायला लागले.
या आता आर्थिक वादाला एक वेगळंच वळण लागलं आहे आणि त्या वळणामुळे हा जो विषय आहे तो वेगळ्याच दिशेला चालला आहे आणि लोकांमध्ये याबद्दल विविध तर्कवितर्क लढवले जात आहेत. हे नक्की काय ते जाणून घेऊया आपण यातून.
ह्या गोपाल शाहने स्वतःच्या याच्यात टाकल्यात, भोसलेंनी याच्यात काय दिलंय स्टेटमेंट? भोसलेंनी याच्यात नाकारलंय का असलमभाईकडून आम्ही पैसे घेतले हे नाकारले आहेत का? गोपाल शाह स्वतःच्या मनाने बा बातम्या टाकतोय, स्वतःच्या ह्याच्याने हे करतोय. तो पत्रकार आहे तर पत्रकारांनी दोन्ही बाजू समजून जे खरं आहे ते त्यांनी करायला पाहिजे. ते गोपाल शाह नाही माझ्याकडे आला नाही कुठे गेला, डायरेक्ट त्यांनी भोसले बोलले म्हणून त्यांनी बातमी टाकली, हे चुकीचं आहे. एक साईडने टाकून तो करतोय, हे त्याचं फार चुकीचं आहे. आणि तो त्याच्या मनाने टाकतोय. भोसले शारदा भोसलेने याच्यावर अजून काहीच दिलेलं नाही आहे, मग तो कुठल्या आधारावर तो असलमभाईवर आरोप आरोप करतोय? असलमभाईकडून भोसलेंनी पैसे घेतलेले नाहीत का? भोसलेंनी नाही बोललेत का? त्यांना विचारावं भोसलेंना भोसलेंना.
जो गोपाल शाह जो न्यूज़ डाल रहा है ये एकदम फेक न्यूज़ डाल रहा है, क्योंकि इसको सत्य मालूम ही नहीं कि क्या है. तो जब मैंने फ़ोन किया सेकंड टाइम तो उसने मुझे बोला कि मैं क्या है मैं देख लूँगा बोलते, ये ऐसा धमकी जैसा उसने मुझे शब्द यूज़ किया है.
आता पुन्हा या सगळ्या आर्थिक व्यवहाराला वेगळंच वळण लावण्यासाठी काहीही बादरायण संबंध जोडून काहीही घटनाक्रम लावला जात आहे आणि यामध्ये केवळ पैसा बुडवणे, ज्यांनी आर्थिक अडचण दूर केले त्या माणसालाच वेगळ्या पद्धतीने काहीतरी डी डील करावं अशा पद्धतीचं काहीतरी वेगळंच सुरू असल्याचं दिसतं.
आहे.
वो अचानक आए और यहाँ का सब फोटो ले रहे थे, रोड का फोटो ले रहे थे। तो हमें लगा कोई इंक्वायरी वाला साहब आया है, तो वो लोग बोले हम मतलब पुलिस वाले जैसे सब लग रहे थे, सब बात कर रहे थे क्या मैं पुलिस वाला हूँ। पर तो मैं जब न्यूज़ में कल देखा कि हमारा दो एक जन हमारे पहचान वाले बोले अरे तेरा न्यूज़ आया है, तो बोला काहे का न्यूज़, तो बोले ऐसा ऐसा। तो हमें मालूम चला वो पत्रकार हैं, न्यूज़ वाले हैं। वो तो पहले पुलिस वाला बोल रहे थे, हम पुलिस वाला, तो मुझे लगा कि आए होंगे इंक्वायरी वगैरह करने के लिए। बाकी तो उनके वो सब फोटो वगैरह ले रहे थे, वीडियो वगैरह बना रहे थे। इधर ज़मीन के अंदर भी सब पूरा कंटेनर का फोटो, कंटेनर के पास गए थे। मैं वहाँ बैठा था, वो अपना सब देखे तो मुझे लगा कोई इंक्वायरी का साहब वगैरह आए हैं। और वो।
यामागे सत्य नक्की काय आहे हे समोर येणं, हे शोधणं आणि जगाला कळणं हे मोठं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आजच्या युगामध्ये काय घडतं याचं एक जिवंत आहे असं म्हणतात.